हवालदार प्रशिक्षक आयु.सुरेश कुवर यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 14/7/2024 रोजी 14 जुलै रोजी शिंदखेडा येथील मराठा मंगल कार्यालय या ठिकाणी सदर हवालदार प्रशिक्षक आयु.सुरेश कुवर यांचा सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला सकाळी 10 वाजता दुकानाचे उद्घाटन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने शिंदखेडा येथील नवी भाजी मार्केटचे शॉपिंग येथे लखताई मिलिटरी स्टोअर अँड कलेक्शन या दुकानाचं उद्घाटन करण्यात आले. तदनंतर सत्कार समारंभ कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस सुरुवातीला कालकथित लुका झिप्पा कुवर, कालकथित भिला झिपा कुवर, कालकथित संजय भिला कुवर, कालकथित ज्योतिबाई संजय कुवर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर हवालदार प्रशिक्षक आयु.सुरेश भिला कुवर यांचा जन्म सोनेवाडी गावात झाला. त्यांनी पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळेत सोनेवाडी या ठिकाणीच शिक्षण केले. तदनंतर पाचवी ते आठवीपर्यंत अजंदे या ठिकाणी, तर आठवी ते 14वीपर्यंत शिंदखेडा या ठिकाणी शिक्षण पूर्ण केले. तदनंतर 21 जुलै 2002 मध्ये ते CISF यामध्ये ते सेवेत रुजू झाले. एकूण 22 वर्षे सेवा त्यांनी दिली असून आज त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर त्यांनी आर्कोनम तामिळनाडू या ठिकाणी ट्रेनिंग घेतली. तदनंतर ट्रेनिंग मास्टर या पदावर त्यांनी कार्य केले. 2009 मध्ये हैदराबाद येथील तेलंगणा येथे आपली सेवा बजावली. तदनंतर 2014 मध्ये MP Badwa या ठिकाणी ट्रेनर म्हणून ड्युटी केली. 2018 मध्ये बॉम्बे येथे JNPT म्हणून या ठिकाणी सेवा दिली. तर 2022 मध्ये अंकलेश्वर या ठिकाणी सेवा करून ते आज या ठिकाणी सेवानिवृत्त झाले असून 31 मे 2024 रोजी सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज प्रदीर्घ 22 वर्षानंतर आज देशसेवेतून ते निवृत्त झाले. त्यांचा भव्य असा सत्कार सेवापूर्ती सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमासाठी आयु महेंद्र कुवर, अभिमान कुवर, सुरेश कुवर, चिरंजीव विवेक कुवर, आयुष्यमती रत्नाबाई कुवर, आयुष्यमती ज्योत्स्ना कुवर, आयुष्यमती दीपाली कुवर, चिरंजीव राज कुवर व त्याचबरोबर मित्रपरिवार अरुण बागोल, पंकज सोनवणे, वेणू सूर्यवंशी, आनंद पानपाटील आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळेस आप्तेष्ट नातलग मित्रपरिवार यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देखील देण्यात आल्या.
सुरेश विला कुवर, राहणारा सोनेवाडी, हल्ली मुक्काम शिंदखेडा आहे. आमची जी परिस्थिती होती अगोदरची, खूप गरिबीची परिस्थिती होती.
त्याच्यामधनं मी खूप संघर्ष केलं. माझी इच्छा होती त्याच्या फोर्समध्ये जायची आणि ते अचिव्हमेंट मी स्वतःहून मी मेहनत केली आणि त्याच्यामध्ये ते अचिव्हमेंट मी केली. त्यानंतर मी 21 जुलै 2002ला CISFमध्ये भरती झालो. भरती झाल्यानंतर माझी 11 महिन्याची ट्रेनिंग संपल्यानंतर माझं कर्तव्य बघून मला त्यांनी परेडचा परेड कमांडर घोषित केला आणि त्या परेडला मी नेतृत्व केलं. पहिली पोस्टिंग माझी अर्कोनाम, तमिळनाडूमध्ये अर्कोनाम आहे, तिथं झाली, तिथंच ट्रेनिंग केली, तिथंच पोस्टेड होतो मी. त्यानंतर 2009ला मी निसा हैदराबाद तेलंगणामध्ये आहे, तिथं गेलो प्रशिक्षकाच्या रूपमध्ये training as a training master. तिथं मी 6 वर्ष कार्य केले. अर्कोनामला पण एक ट्रेनिंग मास्टरच होतो. त्यानंतर मी निसा हैदराबाद गेलो, तिथं पण तेच कार्य केले. त्यानंतर 2014 या साली मी MPमध्ये बडवा होतं, त्या ठिकाणी मी गेलो ॲज ए प्रशिक्षण आणि ॲज ए आर्मोरर म्हणून तिथे मी ड्युटी बजावली. त्यानंतर 2018मध्ये मी बॉम्बेला आलो JNPT सेवामध्ये फोटोस्टे, त्या फोटोसला मी ॲज ए आर्मोरर म्हणून ड्युटी निभावली. त्यानंतर 2022ला गुजरातमध्ये अंकलेश्वर ONGC Ankleshwar या ठिकाणी मी आलो. तिथून मी 31 मे 2024 रोजी सेवापूर्ती घेतली, VRS म्हणून मी निवृत्त झालो. याच्या अंतरात मी UN mission यानी की युनायटेड नेशन त्यांचा सदस्य म्हणून नॉर्थ अमेरिकामध्ये एक हेती कंट्री, त्या कंट्रीमध्ये मी 14 महिने ड्युटी केली आणि त्यांनी पण मला खूप वाहवा केली, प्रशंसा केली आणि मला मेडल म्हणून त्यांनी हे केलं. धन्यवाद.